निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे.
आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी, कारण की आता पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू. आता पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता पीक विम्याचा 75% हिस्सा आता वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. ही रक्कम हेक्टरी 40,000 रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी बघा पत्रकार परिषदेत समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे समाधानाचे वातावरण निर्माण होत आहे. म्हणजेच की शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विम्याची शेतकरी वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्ही पाहू शकता की 2022 तसेच 2023 आणि 2024 आणि मे महिन्यातील 2025 या तिन्ही वर्षाचा पीक विम्याची यादी जाहीर झाली आहे. तुम्हाला बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. आता पीक विम्याचा वाटप सुरू झाला असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 153 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा जर तुम्ही पीक विमा भरला असेल म्हणजेच की 2022 तसेच 2023 आणि 2024 आणि बघा मे महिन्यातील 2025 या तिन्ही वर्षाचा जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्या बँक खात्यात आजपासून डायरेक्टच पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही मिळणार, तुम्हाला यादी जाहीर झालेली आहे. आता बघा त्या या वर्षाची कोणकोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यादीत नाव चेक करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की पीक विमा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, जर तुम्हाला मिळणार आहे की नाही मिळणार. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासायचं आहे, कारण की प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यासाठी नावेही या यादीत आहेत. मागील 3 वर्षात म्हणजेच की 2022, 2023 आणि 2024 पीक विमा एकत्रपणे दिला जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मंजूर झालेला आहे, आता कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम तुम्ही बघा, जर तुमचा भाता पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला 50,000 रुपये मिळणार. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या ज्वारी पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला 33,000 रुपये मिळणार. त्याचप्रमाणे बघा, बाजरी पिकाचं नुकसान झालेलं असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला 32,000 रुपये मिळणार. आणि बघा, भुईमुग पिकाचं नुकसान झालं असेल तर 45,000 रुपये पीक विमा मिळणार. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, सोयाबीन पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला 55,000 रुपये मिळणार. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, मूग पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला 28,000 रुपये मिळणार. त्याचप्रमाणे बघा, उडीद पिकाचं नुकसान झालं असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला 25,000 रुपये मिळणार.
तूर पिकाचं नुकसान झालं असेल तर 47,000 रुपये मिळणार. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, कापूस पिकाचं नुकसान झालं असेल तर 60,000 रुपये मिळणार आणि मका पिकाचं नुकसान झालं असेल तर शेतकरी मित्रांनो 36,000 रुपये मिळणार. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला आपण यादीसुद्धा सांगत आहे, आता तुमच्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं त्या पिकाच्या माध्यमातून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, हा पीक विमा 2022 तसेच 2023 आणि 2024 आणि 2025 मधील सर्व पिकासाठी एकत्र जमा होत आहे. आता 2022 पासून तर 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्र बघा, आता काल पहिल्या टप्प्यात जमा झाला असून आज दुसऱ्या टप्प्याचा वाटप सुरू झालेला आहे. आता कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी बघा सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज 100% रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा, आता 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्याची शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यांनी विमा भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेली आहे. आता शेतकऱ्याची अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना 30,000 ते 35,000 रुपये मिळत आहेत. आता कृषी विभागाने सांगितलं आहे की बघा, केंद्र सरकारकडून 2022 तसेच 2022 पासून पीक विमा मिळालेला नव्हता. त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्षाचा पीक विमा एकत्र जमा करण्यात हे सुरुवात केलेली आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्र बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता शेतकरी मित्र बघा, डीबीटी इतर जिल्ह्यामध्ये वाटप म्हणजे की बघा, ज्या शेतकऱ्याची डीबीटी लिंक आहे त्या शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. म्हणजेच की बघा, गेल्या 2 दिवसात 15 ते 16 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसऱ्या टप्प्याचे उरलेले सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा आता जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की बघा डीबीटी म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो. कृषी विभागाने बँक खात्यात पैसे जमा करण्याचा आदेश दिला आहे. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून दुपारी 1 वाजेपासून या प्रक्रियेला अधिक वेगाने येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकरी मित्रांनो बघा, सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात ट्रान्सफर करणे सुरू झालेले आहे आणि दुपारी 1 वाजता सर्वात जास्त शेतकऱ्याच्या स्पीडनं शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, अटी आणि सरकारी आदेश काय असणार आहे बघा, आज या 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. आता या 16 जिल्ह्याची यादी बँकेनं दिली गेली, पण बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पैसे पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांचे काही महत्त्वाचे कामं केले आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. आता सरकारने बघा कोणती अटी घालण्यात आलेली आहे हे तुम्ही पाहणं महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, 75% अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, 75% अग्रणी पीक विमा जमा शेतकऱ्याच्या खात्यात आता होणार आहे. म्हणजेच की कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे, सर्वप्रथम तुम्हाला हे बघण्यासारखं महत्त्वाचे आहे. बघा, आता आतापर्यंत 10 वर्षाच्या इतिहासात असा पीक विमा शेतकऱ्याच्या कधीच मिळाला नव्हता. आता 3 ते 4 वर्षाचा पीक विमा एकत्रच वेळी मिळत आहे. आता बघा, पहिल्या टप्प्यात शेतकऱ्याच्या खात्यात आता शेतकरी मित्रांनो बघा, पहिल्या टप्प्यात शेतकऱ्याच्या खात्यात आला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. आज या 16 जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे आणि आज या 16 जिल्ह्यात पीक विमा आता मिळणार आहे. ही आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यात सोडण्याचा निर्णय झाला आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्वच बँकांना फोन करून पैसे तीव्रता जमा करण्याचा आदेश दिला आहे. आता या पीक विम्यासाठी बघा काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना या अटीची पूर्तता करतील त्यांनाच हा पीक विमा जमा होईल. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे की त्यांना 2 महत्त्वाचे कागदपत्र जमा करावीत. ती जमा केल्यानंतर त्यांना 100% पीक विमा मिळणार. आता राज्य सरकारने यासाठी बघा ती 3100 बघा शेतकरी मित्रांनो 78 कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विम्याचे SMS आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासून आवश्यकता आहे. तुमचे आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का? तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का? तुमच्या बँक खात्यात बघा, तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर जोडलेला आहे का? सर्वात पहिले हे तुम्हाला काम पूर्ण तुमचं पूर्ण आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचं ते काम पूर्ण असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आता बघा, जर तुम्ही हे काम केलं नसतील तर पीक विमा खात्यात जमा होणार नाही, तुम्हाला SMS येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण आज दुपारी दुसरा टप्पा सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्यांची यादी म्हणजेच की कोणकोणत्या जिल्ह्यात आता शेतकरी मित्रांनो बघा पीक विमा जमा होणार आहे त्यांची यादी. आता बघा आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे, जिल्ह्याचे नावसुद्धा तुम्हाला सांगतो. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम पुणे जिल्हा आहे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये eKYC केलेली आहे त्यांनाच पैसे मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नाही त्यांना पैसे मिळणार नाही. आता ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे की त्यांना 2 महत्त्वाचे कागदपत्र जमा करावी, ती जमा केल्यास त्यांना 100% पीक विमा मिळणार. आता बघा राज्य सरकारसाठी बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वात महत्त्वाची ही बातमी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. जर तुमचे आधार कार्ड म्हणजे बघा आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. तसेच तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे आणि तुमचं बँक खात्याला मोबाईल नंबर जोडलेला आहे का हे सुद्धा नक्की चेक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचं हे पूर्ण असेल तर आज तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात पैसे जमा होणार. जर शेतकरी मित्रांनो काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.